दक्षिण सोलापूर तालुक्यातील साखर कारखान्याचे सध्या गळीत हंगाम जोरात सुरू आहे. त्यामुळे ऊसाच्या तोडणीला वेग आला असून औराद, बसवनगर, मंद्रुप, निंबर्गी, भंडारकवठे, माळकवठे, औज या परिसरात ठिकठिकाणी ऊसाच्या वाहतुकीची वाहने रिफ्लेक्टर विनाच धावत आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी अपघाताला निमंत्रण मिळत आहे. सध्या मंद्रुप परिसरात ट्रॅक्टर आणि ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाचे क्षेत्र आहे. मात्र ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर ट्रॉलींना आणि ट्रकच्या मागील बाजूस रिफ्लेक्टर लावले नसल्याचे दिसून येते. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मागील बाजूस रिफ्लेक्टर नसल्यामुळे अन्य वाहन चालकांना अंधारात ऊसाच्या वाहनांचा अंदाज येत नाही. परिणामी उभ्या वाहनांना धडकून अपघात होण्याची शक्यता वाढत आहे. रात्री मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक होते. या वाहनांवरील चालक कसलाही विचार न करता वाहने सुसाट पळवतात. त्यामुळे अनेकदा अपघातही होतात. तसेच वाहनांना मागे पुढे रिफ्लेक्टर लावलेले नसतात. त्यामुळे कोणते वाहन कुठे उभे आहे किंवा कुठे धावतात हे समजत नसल्याने अपघाताचा धोका वाढत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.